नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक जाधव तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजपासून खरी आमच्याकडे होळीला सुरुवात झाली आहे. तर आज आहे होळी तोडायचा दिवस, म्हणजे जंगलात जाणार, म्हणजे देवीच्या मंदिराजवळ तिथे जाऊन माडाची होळी तोडणार आणि मग ती वाजत गाजत सानेवरती घेऊन येणार आणि दुसऱ्या दिवशी उभी करणार. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की होळी कशी तोडली जाते आणि कशी घेऊन वाजत गाजत घेऊन आली, म्हणजे होळीच्या माळावरती घेऊन आणली जाते. तर चला मग सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, आता मी आहे आमच्या देवीच्या मंदिराजवळ जायचा रस्ता तिथे आहे. हे आमचं गाव इथे खाली तो नदीवरचा ब्रिज, आणि आता इथून आम्ही वरती चाललो आहे. माझ्यासोबत रोहित पण आहे आणि तुमचं नाव? अमित. अमित. रोहित आणि अमित आहेत माझ्यासोबत. तर आता आम्ही वरती चाललो आहे. वरती होळी आता तोडणार आहेत. माडाची होळी असते आमच्याकडे. आता बघूया किती उंच होळी तोडतात ते. नंतर मग ती वाजत वाजत होळीच्या माळावरती घेऊन येणार. तर चला जाऊया आता वरती, आपण होळी कशी तोडतात ते बघायला. मित्रांनो, देवीच्या मंदिराजवळ पोहोचलो आम्ही. या इथे सम शिमरादेवी मंदिर, आणि गावातली लोकं पण जमायला सुरुवात झाली. हळूहळू लोकं जमतील आणि मग होळी तोडायला सुरुवात करतील. रोहित पण आहे. रोहित, तोंडात काय?
काय नाही नको काय विचारू, दाखवणार नाही मी तिकडं तर.
रोहित, रोहित तोंडात काय? रोहित तोंडात काय? दाखव
नाही काय
दाखव रोहित.
नाही काय.
सगळे जमलेले आहे तिथे. बाबू आहे, देवा आहे, दुबई रिटर्न जुने मित्र भेटलेत, प्रवीण शेजवळ. तर मित्रांनो, आपण आपलं मंदिर, देवीचं मंदिर बघूया. हे आमचं शिमरादेवी मंदिर. तुम्हाला मी फ्रंट साईडने पण दाखवतो मंदिर कसं आहे ते. हे आमचं शिमरादेवी मंदिर. आतमध्ये आलो आहे. होळी कोणती म्हणजे सिलेक्शन चालू आहे आता, कोणती होळी तोडायची. कोणती सिलेक्ट केली? पलीकडे आहे. जंगल बघा किती आतमध्ये, तिकडून बघूया.
कुठली कोणती वाली देव्या? ही नाही, ही वाली तोडणार.
ही नव हिला आहे काय पानवरती?
हिच्या बाजूची, हिच्या बाजूची.
बाजूची फसवलेली आहे ती.
हां, कोणती वाली तोडताय? पहिली वाली की दुसरी?
ही तिकड ही तिकडची मधली.
ही ही पहिली वाली. कोणची? ही ना मधली वाली.
हा ही समोर समोर सदा आहे ती.
हां, होळी तर सिलेक्शन झालं, आता बघूया तोडणार किती वाजता ते. हे खेच
कोयती दे. ए विद्या कोयती दे.
भारी आहे तरी पण.
हा
आता तुम्ही म्हणू नका भारी आहे, बाकी जर चांगली आहे. ती ऊस असू दे, ऊस तुम्हाला मग पाहिजे तेवढी करा, पण एवढी काय झाडीला एवढी नाही आहे ती. झाडीला किती आहे?
अमोल आलाय, झोपा काढून आलाय, आता झोपला होता घरी.
मी जस्ट आलो पाठून, माणसं पोचली वरती.
पण तुम्ही माझ्या मी देतो ह्याला त्याच्यावर दबाव ठेवला होता कितपत बरोबर आहे? आता नष्ट झालाय पुरावा ना, तिथं आता काय बोलता येत नाही.
तेव्हा काय पोटा
अभी.
बाय शिमराय पाहुणा त्याने कोणत्या माझ्या एक जय योग्याने आज पाचात शेंडा होसून शिमगा साजरा केले आणि पाचात होलीचा शेंडा पाडले. तसा आज सतापाचाच्या घडीन चतुर्शिमेच्या भरान आज पाचात शेंडा पाडतावात आज पाड पाडतावात या तू आज मान्य करून घे. तिथं अडचणीवर पाय ठेवून नाच तोटा आवर कलीवर पाय ठेव आणि पाच पाच दिवसा शिमगा साजरा आहे. या कल कबावत आवरून नाच तोटा आवरून आपला कोलीवर पाय ठेव आणि नाच कोली धर आणि संभाल माझ्या आई.
शाल जीवा तिच्या, शाल जीवा, शाल जीवा तिच्या.
टोपी दे. तिकडे भरतो. मित्रांनो, फायनली होळी तोडून झाली आहे. आता इथून होळी डायरेक्ट होळीच्या माळावरती घेऊन जाणार आहेत वाजत. ही होळी तोडून झाली आहे.
अजून एक पेपर एकदा फिरव, एकदा फिरव, घुसव घुसव त्याच्यात. येणार येणार येणार.
घाल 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 घाल.
घाल.
सारात.
वड वही वही वड वड हा, वडा ही वडला नाही आता गाठ मारून दे.
आता बांधा बांधा.
आम्ही एवढा जोर काढतो.
पिकला उंब सांबर कोलवरकर म्हणतात आकवा आकवा आता वरर करायचं कोटा वरर. आता काय झालं? आता म्हणा
आता वडा हा वडा.
वडा वडा चला. आता अशी होळी घेऊन जाणार आहेत होळीच्या माळावरती ओढत ओढत. आता संध्याकाळचे वाजले सात. तर आता किती वेळ लागतो अजून काय माहीत नाही.
पिकला उभा वागला सांबर.
हा हा हा.
ए शेंडा सांभाळा रे.
मित्रांनो, होळी आता इथे आणली आहे. अ, उद्या होळी संध्याकाळी अ, चार साडेचारच्या दरम्यान इथे उभी करणार. हे हा होळीचा माळ आहे आमचा, तर इथे संध्याकाळी होळी उभी करणार. त्याचा व्हिडिओ सेकंड पार्टमध्ये येणार आणि हा व्हिडिओ फर्स्ट पार्टमध्ये आहे. म्हणजे आजचा हा फर्स्ट व्हिडिओ आणि उद्याचा सेकंड व्हिडिओ असणार. फायनली होळी तोडून झालेली आहे, सगळ्यांनी एन्जॉय केलं. कसं वाटलं मित्रांनो?
मजा आली.
कसं आहे आपल्या गावचा शिमगा?
एक नंबर.
सुरुवात झाली आहे शिमग्याला आणि हे सतत तीन दिवस अजून कार्यक्रम आपले चालत राहणार आहेत.
आजपासून सुरुवात झाली, तीन चार दिवस कार्यक्रम चालू राहणार.
पण माझ्याकडे
उद्याचा होळी उभी करायचा कार्यक्रम
हा आमच्याकडे दाखवलं कॅमेरा
हा तुमच्याकडेच आहे. अ, उद्या होळी उभी करणार संध्याकाळी. आज होळी तोडून आणली आहे, फायनली इथे होळी आणलेली आहे.
पूजा चालू आहे बाबांचा, गुरु बाबांचा.
आता पूजा वगैरे करून घेणार. प- उद्या परत पूजा होणार आणि होळी उभी करणार उद्या. तर उद्याचा व्हिडिओ नेक्स्ट पार्टमध्ये येणार तुमचा. तर आजचा व्हिडिओ हा इथेच एंड करतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
जय महाराष्ट्र.